पीएम किसान योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर पीएम किसानचा 19वा हप्ता उद्या सर्व शेतकरी बांधवांच्या आचारसंहितेमुळे आधीच जमा होणार आहेत. जसे की लाडकी बहीण योजनेचे दोन्ही इन्स्टॉलमेंट एकदाच म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकत्र जमा झाले 3000 रुपये. त्या पाठोपाठच PM आणि नमोचा जो काही एकत्रच हप्ता जमा झालेला आहे. तर पीएम किसानचा 18वा हप्ता, नमोचा 5वा हप्ता, त्या पाठोपाठच आता 19वा हप्तासुद्धा आचारसंहितेमुळे या जिल्ह्यात आधीच जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा 18वा इन्स्टॉलमेंट मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्हाला त्यानंतर जर तुम्हाला PM आणि नमोचे हप्ते मिळत नसेल तर नवीन नोंदणी सुरू झालेली आहेत. तर तुम्हाला इथं पीएम किसान टाकायचं आहे. पीएम किसान सन्मान निधी असं तुम्हाला येईल. तर यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर 5 ऑक्टोबरला सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही पीएम किसानचा इन्स्टॉलमेंट 18वा हप्ता जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता 19वा हप्तासुद्धा उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होतील. तर यामध्ये फक्त याच शेतकऱ्यांचा समावेश आहे व कोणत्या जिल्ह्यात याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील ते सुद्धा पाहणार आहे. तर इथं इन्स्टॉलमेंट जे काही जमा झालेलं आहे तर इथं तुम्ही डेटसुद्धा बघू शकता. तर भरपूर शेतकऱ्यांनी eKYC केली नसल्यामुळे त्यांचा जो काही इन्स्टॉलमेंट आहे ते त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी नमोचा जर तुम्हाला हप्ता जर मिळालेला नसेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर eKYC करून घ्या व तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते सुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला चेक स्टेटस यावरती ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर इथं तुम्ही बघू शकता रजिस्ट्रेशन नंबर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही दोन प्रकारे तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता, एक आधारच्या थ्रू किंवा मोबाईलच्या थ्रू. तर इथं आपण मोबाईल नंबर टाकून इथं कॅप्चा टाकून इथं गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं जे आहे तर आपण आपली जे काही इन्फॉर्मेशन आहे ते व्यवस्थितरित्या इथून फिलअप करून घ्यायची आहे. तर इथं आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात कोणत्या जमा झालेला आहे तर इथं आपण मोबाईल नंबर टाकून घेऊया. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण जे काही मोबाईल नंबर टाकलेला आहे तर यावरती OTP इथं सेंड झालेला आहे. तर OTP आल्यानंतर इथं आपल्याला OTP आता टाकायचा आहे. तर तुमचा जो काही मोबाईल नंबर रजिस्टर्ड असेल PM किसानला तर इथून तुम्ही तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे ते सुद्धा इथून अपडेट करू शकता. OTP has been sent in registered mobile number. जे की तुमच्या PM किसानच्या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन नंबर रजिस्टर्ड आहे त्यावरती एक OTP पाठवण्यात येईल. ते OTP टाकून गेट डिटेल्स यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथून काढू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना मोबाईल नंबर जर दुसरा चेंज झालेला असेल तर तुम्हाला इथं आधारचं सुद्धा ऑप्शन आहे. तर OTP आपण एंटर केलेला आहे. गेट डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता जे काही रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे तर मी इथून डायरेक्टली कॉपी करून घेत आहे. तर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. तर बॅक आल्यानंतर इथं आता आपल्याला पुन्हा त्याच ऑप्शनवरती यायचं आहे.
पुन्हा इथं आल्यानंतर पुन्हा स्टेटसवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे, तर इथं आपल्याला आता कॅप्चा टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपलं जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तिथं आपण एंटर केलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही इथून चेक करून घ्या की तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर पुन्हा आपल्याला जे की नंबर इथं लिंक असेल त्यावरती एक OTP पाठवण्यात येईल. तर इथं आपण टाकल्यानंतर गेट OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर OTP पुन्हा सेंड झालेला आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर OTPसाठी थोडा वेट करा. तर OTP enter केलेला आहे. गेट डेटा यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपलं जे काही स्टेटस आहे ते बघू शकता. जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते आपले कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, पहिला इन्स्टॉलमेंट, सेकंड इन्स्टॉलमेंट, जे की इथून ज्यांचे रजिस्ट्रेशन नंतर झालेले आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या. तरी तुम्ही इथं बघू शकता जे काही आपला स्टेटस आहे वगैरे सर्व व्यवस्थित आहे. तर अशा प्रकारे जे तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथून तुम्हाला बँकेचे नाव, सर्व डिटेल्स तुम्हाला इथून बघायला मिळेल. तर ज्या शेतकऱ्यांना अधिकही तुम्हाला जर PM किसानचे पैसे जर मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्हाला पुन्हा PM किसान टाकायचं आहे, पुन्हा सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना याचा जो काही हप्ता आहे ते इथं त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर जर तुमचा मोबाईल नंबरवरून रजिस्ट्रेशन नंबर निघत नसेल तर अपडेट मोबाईल नंबर यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर त्यामध्ये बदल करू शकता. बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपलं जे काही स्टेट आहे त्याचं स्टेट सिलेक्ट करून घ्या. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आता या जिल्ह्यात जे काही याचे पैसे ते जमा होणार आहेत. तर त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर डेमोसाठी एखादा जिल्हा आपण सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर ते त्या जिल्ह्यामधले जे काही तालुका आहे एखादा तालुका सिलेक्ट करून घेऊया. त्या तालुक्यामधील एखादा एरिया आपण सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर एखादा गाव डेमोसाठी आपण सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं शेतकऱ्यांचे नावं तुम्हाला इथं दिसत असेल. तर इथं मेल या फिमेल तुम्हाला जेंडर दिसत असेल. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहेत ते उद्यापासून. तर इथं 97 नंबरचं बघू शकता. तर याच्यासमोर मेल या फिमेल काहीच दाखवत नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जे की ज्यांच्यासमोर काहीच दिसत नाही तर अशाच्या बँक खात्यात हप्ते इथं जमा होणार नाही आहे, जे की PM किसानचा 19वा हप्ता आहे. जर तुम्हाला याबद्दल काही शंका असतील व तुमच्या मनात जर काही डाऊट असतील, जर तुम्हाला PM नमोचे हप्ते मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. Thank you.